हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज मुलाखत आहे आज आपले आकाश शेठ आणि शिरेश शेठ यांची. आज आपल्या फार्म हाऊसवर आलेले आहेत, भरपूर दिवसांचे आलेले आहेत आणि शिरेश शेठ हे पहिल्यांदा आलेले आहेत. आकाश शेठ बरेच वेळा आले आणि आकाश शेठची आज मुलाखत घेतो आपण. बघूया. आकाश शेठ, त्या दिवशी आपली दोन शर्यती झाल्या, तुम्ही मैदानात नव्हते.
त्या दिवशी ज्या दोन खिडकालीच्या मैदानामध्ये मी जे आपले अखिल भारतीय बैलगाडा संघटना अध्यक्ष आहेत शेवाळे आबा यांच्या मुलीचं लग्न होतं, त्या निमित्ताने मी पुण्याला होतो.
खिडकालीच्या मैदानात.
पण काही ह्याच्याने प्रवीण काका असतील ते त्यांच्या कामातून वेळ काढून मी त्यांना सांगितलं, भाऊ पोरं एकटे असतील तर तुम्ही मैदानात जा. तर भाऊ वेळ काढून मैदानात गेले. सर्व आमची मुलंसुद्धा होती. माझा मित्र मिलिंद पाटील हा एक खांद्याला खांदा लावून काम करतो नेहमी माझ्या, तोही सुद्धा मैदानात होता. किरण म्हात्रे झाला, हेही माझ्या पोरांना आमच्या म्हणजे एक मैत्री म्हणून एक आपली गाडी म्हणून ते दोघं खाली होते. खरं खरं असं दोस्ती कमावा तर या दोन माणसाची कमावा. तसं माझा मित्र झाला शिरी पाटील झाला, हेही सुद्धा त्या दिवशी मैदानात होते. या अशी मित्रांची एक आपल्याजवळ एक नाळ जुळलेली आहे, तर त्या निमित्ताने ते आपल्याच्या बरोबर ठामपणे उभे राहतात.
बरोबर. आणि भाऊ भेटलेले आहे. भाऊ पहिले आम्ही <laughs> चाललेलो, मिलिंद शेठ होते, आम्ही होतो आणि गाडीमध्ये बसलेले होते. आणि कसं होतं त्या दिवशी तुम्ही शर्यती बघितल्या असेल, लाईव्हला बघितले असेल तुम्ही, कसं वाटलं तुमच्या नवीन आता करार केलेला बैल आपला मला?
त्या दिवशी म्हणजे शर्यतीच्या दिवशी तर मी तर कुठं जात नाही सध्या तरी, म्हणजे किती कामं असू दे मी जात नाही कुठे. पण काही गोष्टी अशा आहेत की कुठेतरी जावं लागतं. कारण प्रवीण काका गेले असते तर मी नसतो गेलो, मी गेले असतो तर प्रवीण काका नाही गेलो. एक माणूस घरी लागतो. त्याच्यासाठी त्या दिवशी मी जाताना इथून जेव्हा इथून निघालो तेव्हा ती ऑन लाईव्ह चालूच होता माझ्या मोबाईलमध्ये. लाईव्ह चालू असल्याने फार दोन शर्यती होस्तवर मी तो लाईव्ह चालूच ठेवला होता. पहिली शर्यत सुंदरची झाली, त्याच्यानंतर मल्हारची शर्यत झाली. सुंदर अतिशय त्या दिवशी चांगला पळाला, पण का ठीक आहे, काही गोष्टी होत असतात. मागच्या अड्ड्यात त्याचा पराभव झाला, बैल आजारी होता, पण मी ते कुठलेही कारण देणार नाही. आणि खरोखर तुम्हाला जसं वाटत असेल तर मी तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओसुद्धा सोडतो, कारण का बैलाला अतिशय जास्त अशी सर्दी होती, त्या ह्याच्यामुळे बैल पळत नव्हता. आणि सर्व बैलगाडा मालकांना सुद्धा माहिती आहे, ज्या बैलाला सर्दी झाली तो बैल पळू शकत नाही. तरी कुठलंही कारण नाही देता मी दोन्ही हार माझा स्वीकार करतो. आणि ज्या खिडकालीला जो माझा गुलाल झाला, खरोखर एक आनंदाचा गुलाल झाला. आणि माझा जो नवीन जो आमचा कराराचा विषय दोस्ती खातीरमध्ये जे आमचे उंबरवेडेवाले असतील त्यांनी मला दोस्ती खातीरमध्ये त्यांचा बैल दिलेला आहे मल्हार म्हणून. अतिशय चांगला बैल पळतो, आदातमध्ये डाव्या खांदी पळतो आणि हातात धरून मध्येपर्यंत पळतो. कारण का असा तर वासरू मी कुठे बघितला नाही सध्याला, तर मी कधी वासरू घेत नाही, पण एक दोस्ती खातीर त्यांनी आमच्या नावावर पळवायला दिलाय. खरोखर त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो, कारण का त्यांनी सुद्धा त्यांचा एक चांगला नंदी आमच्या दावणीला दिला.
भरपूर चर्चेत आला आहे, चर्चा होते. आता आम्ही कुठं म्हणजे चाललो असलो त्या बैल शर्यत वगैरे झाली तर बैलाची चर्चा होते.
खूप अशी चर्चा होते, कारण का मल्हार बैल हा चांगलाच पळत होता. आपल्याकडे यायच्या पहिले त्यांनी भरपूर अशा शर्यती केल्या होत्या, पण तो कोणाच्या दिसण्यात नव्हता. आज कुठेतरी तुमचा आमचं सगळ्यांचं आमच्यावर प्रेम आहे, माझ्या वडिलांची पुण्याई आहे, म्हणून आम्ही कुठेतरी चर्चेत आहोत. म्हणून तो बैल आमच्या दावणीला आला आणि त्यांची सुद्धा चर्चा झाली. कारण का मोहन राऊतच्या दावणीला जो जो बैल जातो तो चर्चेमध्येच येतो. कारण का आज आमचा एवढं आजचा इतिहास नाही, आज आमचा पूर्वीपासून इतिहास आहे. आज या विदर्भाग असेल, MP असेल, बुलढाणा असेल, जालना असेल, सातारा सांगली असेल, कराड असेल, म्हणजे संपूर्ण जी जे एक एक नंबराचे त्या त्या टायमाला नंदी पाहिले ते ते आमच्या घरी सर्व नंदी उतरलेले आहेत.
आणि त्या दिवशी उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये आपला पराभव झाला होता, तेव्हा बरेच लोक वेगवेगळी चर्चा करत होते. पण त्या बैलाचा मागचा इतिहास त्यांना काही काहींना माहिती नसेल.
कसं आहे, ही तर मुलाखत मी तुम्हाला 22 तारखेला देणार होतो.
हो.
कारण पराभव हा काय विषय नाही, पराभव आला म्हणून काही खचून जात नाही आणि विजय झाला म्हणून काही हुरळून जात नाही.
हो.
या असे आम्ही माणसं आहोत. पराभव स्वीकारा, जर आज तुम्ही जर जीत जशी स्वीकारता तसं पराभव सुद्धा स्वीकारायला हे करा. मिलिंद पाटील हा माझा भाऊ आहे, सुरेंद्र पाटील झाला, आम्ही तिघं भाऊ आहेत, नेहमी सांगतो. पण एक त्या माणसाने जी एक दोस्तीच्या बद्दल माझ्यासाठी एक जाणीव ठेवली की आज मिलिंद शेठचा भुंगा तो माझाच आहे, तो एक नंबरात बैल आहे.
हो.
सुंदर जरी आज कालांतराने तो आजारातून, खरतूक आजारातून जरी उठलाय तरी त्यांनी 2-3 शर्यती केल्यानंतर तो चर्चेत आल्यानंतर तरी बैल हारून सुद्धा 2-3 शर्यत जितला सुंदर. त्यानंतर कुठेतरी काहीतरी लोकांनी पैरे तुटल्यामुळे तो आम्ही मार खाल्ला. पण मिलिंद शेटनी एक दोस्तासाठी, एक मित्राचा माझ्या बैल हारला, त्याच्यासाठी त्यांनी एक नंबरचा त्यांचा बैल देऊन त्यांनी माझ्यावर पैरा करून गाडीने मार खाल्ला. पण खरोखर मला वाईट वाटलं, कारण का माझ्या मित्राचा बैल हा एक नंबरामध्ये होता आणि तो हरला आणि तो माझ्यामुळे हरला हे मला वाटलं. त्याच्यासाठी मी खरोखर मिलिंद शेट्टी आमचे घरातले समज आहे, अशी प्रत्येकाने दोस्ती सांभाळा. बैल आज येणार तर उद्या आहे, पण काय ही दोस्ती कायमस्वरूपी राहिली पाहिजे.
हो.
काही लोकांनी जे बोलत होते माझ्याशी दोस्तीमध्ये शर्यत होणार नाही, त्या दिवशी माझ्याशी दोस्तीमध्ये त्यांनी शर्यत केली, त्यांना बेस्ट ऑफ लक पुढच्या गोष्टीसाठी. पण येणाऱ्या काळात मी जशी हार पचवली तर त्यांनी सुद्धा तशी हार पचवायला पाहिजे.
हो, बरोबर आहे. आणि आणि श्री शेठ, आज तुमचा पहिल्यांदा आगमन झालेलं आहे आपल्या इथे आपल्या फार्म हाऊसवर, कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतं.
आणि आपला पुढच्या अड्ड्यामध्ये कसं नियोजन असणार आहे तुमच्या बैलांचा?
बैल निघेल आता, थोडा बैलाच्या पायाला मार लागलेला आहे.
हा.
पुढच्या अड्ड्याला निघेल बैल.
आणि तुमचं आता पुढच्या आट्यात कसं काय नियोजन आहे?
तसेच आमचे मित्र महेश शेठ पालेबुद्रुक यांनी एक मला सर्वात मोठा योगदान दिला होता. ज्या टायमाला माझा क्रांती बैल होता, त्या क्रांती बैलाला आपले अध्यक्ष संदीपभाई माळी यांच्याशी माझी शर्यत होती. माझ्या क्रांती बैलाला महेश शेटनी सुंदर दिला होता. त्या टायमाला सुंदरही सुद्धा चांगला बैल पळत होता. एक दोस्ती खातीर त्यांनी पण त्या टायमाला हे दिला होता. पण काय गोष्टी असतात, कालांतराने बैल कुठेतरी कमी जास्त करून ती बैल हारतात. आमची मालकांची इच्छा नसते की ही बैल हारावी म्हणून, की मी त्यांचा बैल घेतला म्हणून हारण्यासाठी काही गोष्टी नसतात. पण बैलांच्या चुकीमुळे कुठेतरी कमी जास्त होऊन ती गाडी मार खात असते. आम्हाला तर एकच विषय की आमची दोन्ही एकत्र मालक आल्यानंतर, मित्र दोन्ही एकत्र आल्यानंतर विजयाचा गुलाल उडला पाहिजे.
हो.
विजयाचा गुलालच्या उडल्याचं कारण ही जी मागं 5-25 पोरं असतात त्यांच्यावर आनंद होतो चेहऱ्यावर आणि त्यांच्या पाठीवर गुलाल पडतो, खरोखर खूप असा आनंद होतो.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.